यापूर्वी देखील विजय शिवतारेंनी अजितदादामुळं माझी किडनी फेल झाली, अजितदादामुळं माझं हार्ट फेल झालं, मला डायलिसिस करायला लागतं, हे Maharashtra ला वस्तुस्थिती माहीत नाही ना. ज्या बारामती लोकसभा मतदारसंघातला एक महत्त्वाचा नेता अशा पद्धतीनं माझ्या सर्वोच्च नेत्याबद्दल बोलत असेल त्यावेळेलाच आम्ही सांगितलं होतं की ह्या तीन बायकां फजिती ऐकावाला विजय शिवतारे आहे आणि त्या बायकां त्या तीन तीन बायकांच्या घरगुती भांडणातून यांच्या प्रेशरमुळं, मानसिक ताणामुळं विजय शिवतारेंच्या किडन्या फेल झाल्या. त्यामुळं विनाकारण आमच्या नेत्याला बदनाम नको करू. आणि आता त्यांनी कहर केला आणि अजितदादा पिंडीवर बसलेला विंचू आहे आणि आता आम्हाला त्याला मारता पण येत नाही, चप्पल नाही तर चपलेनी मारला असता, अशा पद्धतीनं चपलेनी मारण्याची भाषा आम्ही सहन करणार नाही. अजितदादाच्या एका स्टेटमेंटमुळं, एका भाषणातल्या वक्तव्यामुळं हा विजय शिवतारे विधानसभेला पराभूत झालेला होता. त्यामुळं अजितदादाच्या बद्दल बोलण्याची याची लायकीसुद्धा नाही. चपलेनं मारण्याची गोष्टी कोणाला करता विजय शिवतारे? त्यामुळे आम्ही मुख्यमंत्र्यांना वारंवार विनय विनंती करतोय की या विजय शिवतारेची ताबडतोब हकालपट्टी करा. महायुतीच्या घटक पक्ष म्हणून राहून महायुतीमधला शिवसेनेचा ज्येष्ठ नेता म्हणून वावरत असताना, एकत्रित आम्ही निवडणुकीला सगळे महायुती म्हणून सामोरे जात असताना शिवसेनेचा एक नेता आमच्या नेत्याबद्दल अशा पद्धतीची चप्पलची भाषा वापरत असेल तर आम्हाला अशी काय, आम्ही काय लाचार विचार आहोत काय? मग कशाला या महायुतीमध्ये राहायचं आहे? त्यामुळं या संदर्भामध्ये गांभीर्याने विचार करण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. माझ्या नेत्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा Maharashtra तला कुठलाच कार्यकर्ता अशा पद्धतीची चपलेची भाषा सहन करू शकत नाही. त्यामुळं हा अत्यंत गंभीर विषय आहे. मुख्यमंत्र्यांनी तातडीनं याच्यामध्ये लक्ष घालून विजय शिवतारेंची शिवसेनेतून त्यांच्या पक्षातून हकालपट्टी केली पाहिजे. आणि हकालपट्टी केल्यानंतर ते मोकळे आहेत, त्यांना निवडणूक लढवायची लढवू द्या ना. आम्ही काय त्याचे ते निवडणूक लढवतात, आम्हाला याची काही फारसं टेन्शन नाही आहे. त्यांना त्यांच्या तीन बायकापैकी एका जरी बायकोचं मत पडलं ना तेवढं पुरेसं आहे. त्यामुळे विजय शिवतारेची लायकी काय आहे आम्हाला चांगलं माहीत आहे. महायुतीमधला महत्त्वाचा माजी मंत्री असलेला वरिष्ठ नेता जर आमच्या सर्वोच्च नेत्याबद्दल चप्पलची भाषा करत असेल तर याचा महायुतीच्या संदर्भात परिणाम होणारच. जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एखादा वरिष्ठ नेता जर उद्या भाजपच्या किंवा शिवसेनेच्या किंवा माननीय मुख्यमंत्र्यांच्या बाबतीमध्ये किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीची जी विजय शिवतारेंनी वापरली तशी जर भाषा वापरायला लागला तर त्याचा महायुतीवर परिणाम होणारच ना. त्यांना सहन होईल का ते? उद्या भाजपच्या कार्यकर्त्यांना सहन होईल का? उद्या शिव मुख्यमंत्र्यांबद्दल अशी भाषा कोणी वापरली तर ते शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना सहन होईल का? त्यामुळं आमच्या पक्षाचा सर्वोच्च नेता आम्हाला सर्वोच्च प्रिय आहे. ते निवडणुका वगैरे ह्या सगळं बाकीचं राजकारण याच्याही पलीकडे जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पार्टीच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये अजित पवारांचं जे सर्वोच्च स्थान आहे ते आम्ही काही फक्त महायुतीमध्ये आहोत आणि घटक पक्षाचा एक नेता आहे म्हणून आम्ही गप्प बसायचं का? आणि आम्ही त्यामुळे संयमाची भूमिका का घेतोय की ते महायुतीचे घटक आहेत आणि महायुतीमधले ते एक वरिष्ठ नेते आहेत म्हणून आम्ही संयमाची भूमिका घेतोय. त्याचं तोंड सुटलेलंच आहे.
त्यामुळे ते सडकायला आम्हाला वेळ लागणार नाही. त्यांना बाजूला पडावं, त्यांनी मुख्यमंत्र्यांनी हकालपट्टी करू द्या, दाखवतो आम्ही विजय शिवतारेंना काय लायकी आहे त्याची ती. राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवजी जानकर हे धनगर समाजाच्या करता अनेक वर्षापासून चळवळीमध्ये काम करतात. त्या समाजाच्या आंदोलना आरक्षणाच्या करता फार मोठी चळवळ त्यांनी उभा केली आणि महादेव जानकर हे Maharashtra च्या करता अत्यंत महत्त्वाचे नेते आहेत. ते महायुतीमधून कधीच बाहेर पडलेले नव्हते. पूर्वी ते भारतीय जनता पार्टीसोबत युतीमध्ये होते, आता महायुती झाल्यानंतरही आमच्यासोबत होते. मध्यंतरी महायुतीचा मुंबईमध्ये जो मेळावा झाला त्या मेळाव्याला देखील महादेव जानकर साहेब उपस्थित होते. त्यामुळं त्यांनी कोणाच्या तरी गाठी भेटली घेतल्या म्हणून ते बाजूलाच गेले होते असा त्याचा अर्थ होत नाही. राहिला प्रश्न परभणीच्या जागेच्या संदर्भातला, आमचं असं मत आहे की Maharashtra मधल्या जे अठ्ठेचाळीस मतदारसंघ आहेत त्या अठ्ठेचाळीस मतदारसंघामधली कुठली जागा कुठल्या पक्षाकडं, याच्याही पेक्षा महत्त्वाचं काय आहे, ती जागा कुठल्या पक्षाकडं असल्यानंतर जास्तीची शक्यता निवडून येण्याची, जास्तीत जास्त निवडून येण्याची शक्यता ज्या उमेदवाराची आहे, ज्या पक्षाची आहे, त्या दृष्टिकोनातून विचार करून ती जागा तिथं जाण्याचे देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे. महादेव जानकर जिथून निवडून येण्याची शक्यता जास्तीची असेल आणि इतर कुठल्याही स्पर्धक उमेदवारापेक्षा त्यांची उमेदवारी ही जास्त सक्षम असेल त्या ठिकाणावरून त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी देण्याचा त्या ठिकाणी विचार पक्षाचं नेतृत्व करू शकतं. आम आमच्या पक्षाचं नव्हे तर महायुतीचे सर्व तिन्ही पक्षाचे नेते ते त्या तसा विचार करू शकतात. त्यामुळे जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याला आमचं प्राधान्य आहे. कुणाला कुठून उमेदवारी हा महत्त्वाचा मुद्दा नाही.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.